शेगांवचा राणा माहेरी निघाला, पाऊले चालती पंढरीची वाट. श्री संत गजानन महाराज पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान. शेगाव बुलढाणा प्रतिनिधी. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. काय करावी साधने फळ अवघेची येणे. अभिमान नुरे कोड अवघेची पुरे. तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा. या अमृतमय अभंगवाणी प्रमाणे वारकरी व्हा वारकरी व्हा आणि प्रत्यक्ष डोळ्याने पंढरी पहा. बाकीचे साधने काय करायची आहेत? सर्व काही फळ यानेच मिळते. असे केल्याने अभिमान नाहीसा होतो आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. तुकाराम महाराज म्हणतात डोळ्यांमध्ये सावळा विठ्ठल बसून राहतो त्यामुळे सर्वत्र त्याचाच प्रत्यय येतो. आज गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सकाळी सात वाजता शेगाव येथून श्री संत गजानन महाराजांची पालखी मंदिरामधून सातशे वारकऱ्यांसह हजारो भाविक भक्तांच्या सहभागाने राजवैभवी थाटात आषाढी एकादशी महोत्सवानिमित्त श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान केले. संत नगरीत श्रींच्या पालखीच्या निमित्ताने टाळ मृदुंगासह हरिनामाचा नामघोष संत नगरी दुमदुमली आहे. आज गुरुवार रोजी वारीला येणारे भाविक व विदर्भ, खानदेशातील मराठवाडा, मुंबई, पुणे, नागपूर येथील श्रींचे भाविक आपल्याला श्री गजानन माऊली श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी एकादशीच्या वारीला माऊली जात असल्याने माऊली दर्शन घेऊन श्री क्षेत्र नागझरी येथे पायीवारी करून माऊलींच्या पालखीला निरोप दिला. श्रींच्या पालखी मार्गावर आकर्षक अशा रांगोळी काढण्यात आल्या. तर शहरातील सेवाभावी संस्थानांच्या वतीने चहा पाणी मंठा ठिकठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. श्रींची पालखी अकोला, वाडेगाव, पातूर, डव्हा, रिसोड, परभणी, परळी, वैजनाथ, उस्मानाबाद, तुळजापूर, सोलापूर या मार्गाने तेहतीस दिवसा पायीवारी करीत एकूण सातशे पन्नास किलोमीटर प्रवास करीत दिनांक पंधरा जुलै रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्रींच्या पालखी मुक्कामास पोहोचेल. पाच दिवसांपर्यंत श्री क्षेत्र पंढरपूर येथे पालखीचा मुक्काम राहील आणि आषाढी एकादशी सोहळा व काला आटोपल्यावर दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी श्रींची पालखी शेगावकडे परतीच्या मार्गाने प्रस्थान करेल. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पालखी खामगाव मार्गे संतनगरी शेगावला परत येईल. पाऊले चालती पंढरीची वाट. पायदळ वारीचे पंचावन्नावे वर्ष. श्रींच्या पंढरपूर पालखी पायदळ वारीचे यंदा पंचावन्नावे वर्ष आहे. श्री गजानन महाराज संस्थानने अखंडितपणे पायदळ वारींची परंपरा कायम ठेवली आहे. या पालखीसोबत शेकडो वारकरी भाविक पंढरपूरची वारी करीत असतात. वारीमध्ये सहभागी सर्व वारकरी भक्त यांची सर्वतोपरी व्यवस्था श्री संस्थानकडून करण्यात येते. शहरातील या मार्गावरून श्रींचे पालखीचे श्री क्षेत्र पंढरपूर पायी वारी करिता शुक्रवारी तेरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता श्री मंदिरातून प्रस्थान झाले. श्रींची पालखी सेवाधारी प्रसादालयाच्या उत्तर द्वारातून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले चौकातून श्री संत सावळा माळी चौक श्री हरिहर मंदिर, तीन पुतळे परिसर, भीमनगर, श्री क्षेत्र नागझरी रोडने श्री क्षेत्र पंढरपूर पायी वारीसाठी मार्गस्थ झाली आहे. वारी संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी एक अजब जादूगरी. प्रत्येक वर्षी न विसरता न चुकता आषाढीची वारी करून आपल्या लाडक्या पांडुरंगाचे दर्शन घेणे, त्याला डोळे भरून पाहणे ही सच्च्या वारकऱ्याची ओळख. खांद्यावर भगवी पताका घेऊन उन्हातानात पाऊस पाण्यात कशा कशाची तमा न बाळगता विठुरायाचे ओठावर अखंड नामस्मरण करत वारकरी पंढरीच्या वाटेवर निघतात. शेकडो कोस पायी वारी करून फक्त विठोबाचे डोळे भरून दर्शन घेणे हेच या वारीचे साध्य. वारी पेहराव. वारी सोहळ्यामधील धवल वस्त्राधारी वारकरी म्हणजे जणू शुद्धतेचे आणि सात्विकतेचे प्रतीक आहेत. पांढरा सदरा, धोतर, डोक्यावर टोपी, कपाळावर बुक्का, गळ्यात तुळशीची माळ असा वारकऱ्यांचा पेहराव आहे. श्रींची पालखी श्री क्षेत्र पंढरपूर वारीकरिता जात असताना मार्गाने भेटणाऱ्या दिंड्यांमधील विणेकऱ्यांना श्री संस्थेद्वारा कापड प्रसादाचे वितरण करण्यात येते. तसेच दिंडीतील वारकऱ्यांकरिता औषधोपचार केला जातो. श्रींची पालखी वेगवेगळ्या नऊ जिल्ह्यांमधून मार्गक्रमण करीत शेगाव ते पंढरपूर प्रवास तेहतीस दिवसांचा सातशे पन्नास किलोमीटरचे अंतर पार करते. श्रींचे पालखीसोबत सातशे वारकरी मंडळींसह दोन अश्व व नऊ वाहने आहेत. वारकऱ्यांकरिता अँब्युलन्स गाडी डॉक्टर व सहकाऱ्यांसह आहे. याद्वारे श्री पालखीतील व वाटचालीमध्ये असणाऱ्या इतर दिंडीतील वारकऱ्यांकरिता औषधोपचार केला जातो. वारकऱ्यांकरिता पाणी पिण्याकरिता टँकरची व्यवस्था आहे. Prime Media twenty four साठी मनीष ताडे, बुलढाणा.